दोन जून दोन हजार पंचवीस या दिवसाचा संपूर्ण हवामान अंदाज आपण पाहणार आहोत. सकाळपासून दुपारपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातच या दिवशी कोरडे वातावरण राहणार आहे, परंतु दुपारनंतर वातावरणामध्ये बदल होऊन काही तुरळक ठिकाणी पाऊस पडणार नाही. अशा तुरळक ठिकाणांची मी नावे तुम्हाला सविस्तर सांगतो. जो काही नाशिक जिल्हा आहे, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई आणि जो काही कोकणातील सर्व जिल्हे आहेत, कोकणमधील राय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जो काही हे जिल्हे आहेत, तसेच सातारा, सांगली, जो काही सोलापूरचा सुद्धा थोडाफार भाग आहे, अहिल्यानगर, बीड, लातूर हा सुद्धा एरिया आहे, धाराशिवचा सुद्धा काही एरिया आहे, तसेच जळगाव, नंदुरबार हा एरिया आहे. या ठिकाणी सुद्धा दुपारनंतर पाऊस पडण्याची शक्यता आहे. या संपूर्ण जी काही ठिकाणं आहेत, गोंदियाचा सुद्धा या ठिकाणी काही भाग आहे, तसेच जो काही ह्या संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी पाऊस पडणार आहे, या सविस्तर माहिती आपण घेत आहोत. आपण तालुका गावानुसार ही माहिती पुढे पाहणार आहोत. तर ऐका, जो काही कोकण एरियापासून आपण सुरुवात करूयात. कोकण आणि जो काही नाशिक एरिया आहे, नाशिक एरियामध्ये जो आपण पाहू शकता कारपाडा, नाशिक, त्र्यंबक, जो काही जव्हार, वाडा, खाडोळी, डहाणू, नंतर पालघर, वाडा, वसई, विरार, शहापूर, ठाणे, उल्हासनगर, नेरळ, नवी मुंबई, मुंबई शहर उपनगर, पेण, अलिबाग, खोपोली, तसेच जुन्नर, राजूर, जुन्नर तालुक्यातसुद्धा पाऊस पडणार आहे दुपारनंतर. तसेच रोहा, लावासा, गोरेगाव, दिवेनगर, दापोली, प्रतापगड, खेड, चिपळूण, जो काय गुहानगर, माखजान, पाटण, रत्नागिरी, साखरपा, पाटण, राजापूर, कुणकेश्वर, पोंडा, जो काही सावंतवाडीचा एरिया आहे, गारगोटी, तसेच मालवण, सावंतवाडी, हारे, निपाणी, जो काही संकेश्वर, चिकोडी, निपाणी, कोल्हापूर जिल्हा, कुरण कुरुंदवाड, जो काही कुची हा एरिया आहे, जत जो काही हा एरिया आहे, सांगोली, जो काही संख, तसेच जो काही चांदान हा एरिया आहे, चाडांचाना हा एरिया, तसेच जो काही इंदी हा सुद्धा भाग आहे, तसेच तुळजापूर तालुका, धाराशिवमधील तुळजापूर तालुका, तसेच जो काही धाराशिव जिल्हा आहे, बार्शी, कळंब, औसा, लातूर, जो काही बारदापूर, जो काही अहमदपूर जिल्ह्याचा काही भाग, अहमदपूर तालुक्याचा काही भाग, तसेच चौसाळा, परांडा या भागामध्ये सुद्धा जामखेड, करमाळा, कर्जत, जो काही काडा, जो पाथर्डीचा एरिया आहे, बीडमधील काही बीड आणि जो काही चौसाळाकडचा जी काही साईड आहे या भागामध्ये, तसेच जो काही कडाष्टीचा एरिया आहे, राळेगाव हा एरिया आहे. तसेच जो काही अहिल्यानगरचा उत्तरेचा थोडाफार जो काही भाग आहे, तसेच जो काही शिरूर एरिया आहे या ठिकाणी सुद्धा दुपारनंतर पावसासाठी पोषक वातावरण होत आहे. तसेच आपण पाहू शकता जो काही छत्रपती संभाजीनगरचा एरिया आहे, तळवड, छत्रपती संभाजीनगर सिटी, जो काही अंबड, जालना, देल देऊळगाव राजा, जो काही माहोरा, सिल्लोड, अजंठा हा एरिया, तसेच बुलढाणा, मोताळा, मलकापूर, जामनेर हा उत्तर महाराष्ट्रातील एरिया आहे. या ठिकाणी भुसावळ, जळगाव, तसेच एरंडोल, पाचोरा, पारोला, आमलानेर, चोपडा हा एरिया, तसेच जो काही धुळे या ठिकाणी मात्र धुळे जिल्ह्यात काही राहणार नाही, परंतु तुरळक ठिकाणी एरिया राहू राहू शकतो. जो काही साक्री एरिया आहे, तसेच नंदुरबार, शिरपूर, सहाड सहाडा, बोरपाणी, तालोडा हा काही उत्तर महाराष्ट्रातील एरियात आहे. जे काही चिमाठाणे हा सुद्धा एरियामध्ये दुपारनंतर राजूर, खरेगाव या ठिकाणी सुद्धा दुपारनंतर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेले आपल्याला दिसेल. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा काही एरिया महाराष्ट्राच्या सीमेचा वरचा सुद्धा येऊ शकतो, याची तुम्ही नोंद घेऊ शकता. बुऱ्हाणपूर हे मध्य महाराष्ट्राच्या वर आहे, परंतु हे जिल्हे वगळता सर्व सर्वच तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पोषक वातावरण राहणार आहे, कोरडे वातावरण राहणार आहे, याची तुम्ही नोंद घ्यावी. धन्यवाद.